डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे न्याय आणि अन्याय. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या गेली चोवीस वर्ष अखंडपणे सुरू असलेल्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कोणत्याही कोर्टाचा न्याय आला, निकाल आला की त्यावरती अनेक अंगी प्रतिक्रिया येत असतात. याच कोर्टाच्या न्यायाची अर्थात निकालाची चिकित्सा करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे न्याय आणि अन्याय. खरे असो वा खोटे असो, खरे असो वा खोटे असो, न्यायदेवता पुरावे मागत असते. खरे असो वा खोटे असो, न्यायदेवता पुरावे मागत असते. खोट्यापेक्षा खऱ्याचीच परीक्षा इथे न्यायदेवता बघत असते, इथे न्यायदेवता बघत असते. तुमचा माझा सर्वांचा हा सार्वत्रिक अनुभव पुन्हा एकदा. खरे असो वा खोटे असो, खरे असो वा खोटे असो, न्यायदेवता पुरावा मागत असते आणि खोट्यापेक्षा खऱ्याचीच परीक्षा इथे न्यायदेवता बघत असते. खोट्यापेक्षा खऱ्याचीच परीक्षा इथे न्यायदेवता बघत असते. खोट्यापेक्षा खऱ्याचीच परीक्षा इथे न्यायदेवता बघत असते. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, खोटे नाटे पुरावे देऊन देऊन, खोटे नाटे पुरावे देऊन देऊन खोटे आपलेच खरे करून घेते. खोटे नाटे पुरावे देऊन देऊन खोटे आपलेच खरे करून घेते आणि सत्याला मरण नाही म्हणत, सत्याला मरण नाही म्हणत, खरे आपलाच हट्ट पुरे करून घेते, खरे आपलाच हट्ट पुरे करून घेते. कारण सत्याला मरण नाही अशी सत्यवाद्यांची अपेक्षा असते, इच्छा असते. नवे नवे आजकाल ती अंधश्रद्धा आहे असं वाटू लागलेलं आहे. म्हणून सदर वात्रटिकेचं हेच दुसरं कडवं पुन्हा एकदा, खोटे नाटे पुरावे देऊन देऊन, खोटे नाटे पुरावे देऊन देऊन खोटे आपलेच खरे करून घेते आणि सत्याला मरण नाही म्हणत, खरे आपला हट्ट पुरे करून घेते. सत्याला मरण नाही म्हणत, खरे आपला हट्ट पुरे करून घेते, खरे आपला हट्ट पुरे करून घेते. सदर वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं, खोट्याची चीड यायची तर खोट्याची चीड यायची तर खऱ्याचीच कीव येऊ लागते. खोट्याची चीड यायची तर खऱ्याचीच कीव येऊ लागते. सत्याच्या पाठीराख्यांनाही मग सत्यांच्या पाठीराख्यांनाही मग अंगामध्ये हीव येऊ लागते. सत्याच्या पाठीराख्यांनाही मग अंगामध्ये हीव येऊ लागते, अंगामध्ये हीव येऊ लागते. पुन्हा एकदा हे शेवटचं कडवं. खोट्याची चीड यायची तर खोट्याची चीड यायची तर खऱ्याचीच कीव येऊ लागते. खोट्याची चीड यायची तर खऱ्याचीच कीव येऊ लागते. आणि सत्याच्या पाठीराख्यांनाही मग सत्याच्या पाठीराख्यांनाही मग अंगामध्ये हीव येऊ लागते. सत्याच्या पाठीराख्यांनाही मग अंगामध्ये हीव येऊ लागते, अंगामध्ये हीव येऊ लागते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं न्याय आणि अन्याय. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.